जोमदार, जबाबदार, कर्तृत्व, नेतृत्व शानदार असे सर्वसमावेशक अष्टपैलू असलेले व्यक्तिमत्व म्हणजे आमचे पाटील सर. आज त्यांचा निरोप आहे. पाटील सरांचा निरोप आहे, त्यामुळे पाटील सरांचा ते आपल्या शाळेत निरोप देत आहेत, हे मी तुम्हाला जड अंतकरणाने सांगावंच लागतंय. मित्र हो, पाटील सर मला शिकवताना सर वाटायचे, बाकी टाइम मी त्यांना आप्पा म्हणून ओळखायचे. कधी सर तर कधी गुरु तर कधी वडील, असे सर आमच्या सोबत राहायचे. असे सर आमच्या सोबत राहायचे. सर त्यांचाच निरोप आहे, त्याच्यामुळे खूप वाईट वाटतं. कोणीतरी म्हणलं आहे की कुछ लोग इस तरह असर कर जाते हैं, कि कुछ लोग इस तरह असर कर जाते हैं कि टूटे हुए शीशों में भी खूबसूरत दिखाई देते हैं, कि टूटे हुए शीशों में भी खूबसूरत दिखाई देते हैं. मिलते तो है कुछ पल के लिए, लेकिन दिल में रह जाते हैं, लेकिन दिल में रह जाते हैं. असं आमच्या पाटील सरांचं आहे. सर मी कोणत्याही स्पर्धेतून आल्यानंतर शाबासकीची थाप द्यायचे. ती थाप मला माझ्या वडिलांची थाप वाटायची. सरांचा एक तास मला एका मिनिटासारखा वाटायचा. सर कधी पुस्तकी ज्ञान द्यायचे तर कधी व्यावहारिक ज्ञान द्यायचे. परिपूर्ण माणूस बनवण्याचं काम सरांच्या शब्दातूनच व्हायचं. सगळ्या गोष्टी शेअर करण्यासाठी ते मित्र बनायचे, तर हरपलेल्या वाटेवरून योग्य वाटेवर आणण्यासाठी ते गुरु बनायचे, तर कधी वडील बनायचे. सरांकडे पाहिल्यावर मला कणा कवितेचे कवी कुसुमाग्रज यांचीच आठवण येते. मी ती कविता तुमच्या समोर सादर करू इच्छिते. ओळखलत का सर मला पावसात आला कोणी? ओळखलत का सर मला पावसात आला कोणी? कपडे होते कर्दमलेले, होते केसावरती पाणी. कपडे होते कर्दमलेले, होते केसावरती पाणी. क्षणभर हसला, नंतर बसला बोलावरती पाहून. क्षणभर हसला, नंतर बसला बोलावरती पाहून. गंगामाई पाहुणी आली, गेली घर त्यात राहून. गंगामाई पाहुणी आली, गेली घर त्यात राहून. माहेरवाशी पोरीसारखी चार भिंतीत नाचली. माहेरवाशी पोरीसारखी चार भिंतीत नाचली. मोकळ्या हाती जाईल कशी, मोकळ्या हाती जाईल कशी, बायको मात्र वाचली. मोकळ्या हाती जाईल कशी, बायको मात्र वाचली. भिंत खचली, चूल विझली, होते नव्हते नेले. भिंत खचली, चूल विझली, होते नव्हते नेले. प्रसाद म्हणून पापण्यावरती पाणी थोडे ठेवले. प्रसाद म्हणून पापण्यावरती पाणी थोडे ठेवले. कारभारणीला घेऊन संगे सर आता लढतो आहे. कारभारणीला घेऊन संगे सर आता लढतो आहे. चिखलगाळा काढतो आहे, पडकी भिंत बांधतो आहे. चिखलगाळा काढतो आहे, पडकी भिंत बांधतो आहे. खिशाकडे हात जाताच हसत हसत उठला. खिशाकडे हात जाताच हसत हसत उठला. पैसे नको सर, जरा एकटेपणा वाटला. पैसे नको सर, जरा एकटेपणा वाटला. मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा.
पडला संसार तरी मोडला नाही कणा. पाठीवरती हात ठेवून सर नुसतं लढ म्हणा, पाठीवरती हात ठेवून सर नुसतं लढ म्हणा. यात मला पाटील सर दिसतात. पाटील सर आमच्या आठवणीतले सर आहेत. सुखात तर नाही तर आमच्या दुःखात पण पाटील सर आमच्या सोबत राहत होते. प्रत्येक गोष्टी करण्यासाठी सर आमच्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहत होते. त्याच्यामुळे आता काय बोलावं काही सुचना झालं. एवढे बोलून मी माझ्या विचारांना विराम देते. जय हिंद, जय महाराष्ट्र.